यश हे नशिबानं तर मिळतंच, पण ज्या ठिकाणी शिक्षण घेतोय तेथील शिक्षक, संस्था आणि चालक तसेच पालकांप्रती असलेला आदर आणि पाल्यांबद्दल गुणवत्तेची माहिती देत असल्यानं विद्यार्थ्यांवर संस्कार होऊन अभ्यास करण्यास प्रोत्साहन मिळतं. उच्च ध्येयाच्या उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल आणखी जोमानं होऊन यश मिळतं. स्वतःच्या जिद्दीवर आणि आत्मविश्वासावर यशाच्या शिखराला गवसणी घातली आहे एका हर्षनं. ऐकूयात ही हर्षची एक यशस्वी गाथा. यश हे नशिबानं तर मिळतं, पण ज्या ठिकाणी शिक्षण घेत आहोत तेथील शिक्षक, संस्था चालक आणि पालकांप्रती असलेला आदर आणि पाल्याबद्दल गुणवत्तेची माहिती देत असल्यानं विद्यार्थ्यांवर संस्कार होऊन अभ्यास करण्यास त्यांना प्रोत्साहन मिळते. उच्च ध्येयाच्या उद्दिष्टपूर्तीकडे होणारी वाटचाल आणखी जोमानं होऊन यश मिळतं. स्वतःच्या जिद्दीवर आणि आत्मविश्वासावर यशाच्या शिखराला गवसणी घातली आहे. तालुक्यातून प्रथम येण्याचा बहुमान मिळवलाय. अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ गुण प्राप्त केले. स्वामी विवेकानंद विद्यालयाचं नाव एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलंय. या त्याच्या यशामागे शाळेतील अनेक चांगले गुरुवर्य शिक्षक लाभल्यानं हे यश शक्य झाल्याचं यावेळी हर्षने सांगितलं. हर्ष चेके उत्तुंग यशाबद्दल आज समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातून त्याचं कौतुक होतंय. यावेळी समाजातील आणि स्वामी विवेकानंद संस्थेचे सर्व सदस्य, अध्यक्ष, नगराध्यक्षा सुनीता शिंदे यांनी त्याचं अभिनंदन केलं. मला समाजाची सेवा करायची, मला एम बी बी एस व्हायचंय, मला मोठं डॉक्टर व्हायचंय, असे मोठे आणि अनोखे स्वप्न घेऊन यशाची वाटचाल हर्ष करतोय. डॉक्टर होऊन रुग्णसेवेबरोबर समाजसेवा करण्याचा मानस बाळगणाऱ्या हर्षला आमच्याकडून भावी आयुष्यासाठी शुभेच्छा.
आज एस एस सी परीक्षेचा निकाल लागला. आमच्या शाळेचा हर्ष चेके हा विद्यार्थी देऊळराजा तालुक्यातून अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा टक्के गुण मिळवून प्रथम आला. मागील तीन वर्षापासून आम्हाला अभिमानाने सांगावेसे वाटते की आमच्या शाळेचा विद्यार्थी हा तालुक्यातून प्रथम येत जातो आहे आणि हे या मागे आमच्या शिक्षकांचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीतसुद्धा ते रेग्युलर दहावीचे क्लासेस घेतात. ते सुट्टी जास्तीत जास्त पाच दिवस घेतात पूर्ण उन्हाळ्यात आणि दहावीचा अभ्यासक्रम हा डिसेंबरपर्यंत पूर्ण करतात. दहावीच्या अभ्यास ह्या डिसेंबरनंतर ते सराव परीक्षा घेतात. यावर्षीसुद्धा त्यांनी चार सराव परीक्षा घेतल्या आणि त्या त्याचं फलित हे रिझल्ट मिळाला आहे. आमची संस्था एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुरू केली, त्यावेळेस तेरा विद्यार्थ्यावर सुरू केलेली ही संस्था होती. आज जवळपास हजार विद्यार्थी या शाळेत आहेत आणि हा हे वटवृक्षमध्ये त्याचं रूपांतर झालं आहे. त्याला शिक्षकांचं योगदान हे सगळ्यात मोठं योगदान आहे. आम्ही संस्थांनी यांनी फक्त भौतिक सुविधा पूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही भविष्यातील विद्यार्थ्यांच्या भवितव्याकरता भौतिक सुविधा पुरवण्यात कधीच कमी पडणार नाही. या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी ग्रामीण भागातील आहेत आणि ग्रामीण भागातील येऊन सुद्धा खूप चमकतात आहेत. आमच्या पहिल्या बॅचचे अठ्ठावीस मुलापैकी चार मुले एम बी बी एस झाली, काही एन डी मध्ये एन डी एमध्ये सिलेक्ट झाली, काही मुलं इंजिनियर झाली आणि प्रत्येक बॅचचे जवळपास दोन या तीन मुलं एम बी बी एसला जातात. ही आमच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. भविष्यात या आज जो मुलगा प्रथम आला त्याला स सदिच्छा देतो आणि त्याच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.
आज आमच्या शाळेचा विद्यार्थी चिरंजीव हर्ष चेके हा दहावीच्या परीक्षेमध्ये देऊळगाव तालुक्यातून अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के मार्क्स घेऊन हा सर्वप्रथम आलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम शाळेच्या आणि संस्थेच्या वतीने त्याचं हार्दिक अभिनंदन करतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आम्ही स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय ही शाळा पंडित दीनदयाळ बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून सुरू केली. आम्हाला मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना युतीच्या काळात ही शाळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कोट्यातून मिळालेली आहे आणि या शाळेचं आम्ही वटवृक्षात रूपांतर करू अशा प्रकारचं आश्वासन त्यावेळेस आम्ही दिलं होतं. आणि आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर रामदासजी शिंदे साहेब यांनी विविध स्तरातील समाजातील व्यक्ती एकत्र करून या ठिकाणी एक ट्रस्टची स्थापना केली आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही ही शाळा व्यवस्थितपणे या ठिकाणी सुरू करीत आहोत, चालवत आहोत. त्याप्रमाणेच आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांचा एक मानस होता, यांचं एक स्वप्न होतं की जसं लोक लातूर पॅटर्न लातूर पॅटर्न म्हणून बोलतात तशा प्रकारचं एक स्वामी विवेकानंद पॅटर्न या ठिकाणी राबवावा असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक हे इयत्ता दहावीसाठी स्वामी विवेकानंद पॅटर्न राबवतात आणि गत पाच वर्षापासून आमच्या शाळेला यामध्ये भरपूर यश मिळत आहे. मागच्या तीन वर्षात नव्वद टक्क्यापेक्षा जास्त दहा विद्यार्थी मार्क्स घेतात आणि मागच्या तीन वर्षापासून आमचा दहावीचा विद्यार्थी हा देऊळगावच्या केंद्रामध्ये सर्वप्रथम येत आहे. याचं संपूर्ण श्रेय आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि कार्यकारी मंडळ यांना जातं. आजच्या प्रसंगी मी हर्ष चेके याचं हार्दिक अभिनंदन करतो आणि मला या ठिकाणी सांगण्यासाठी अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो की या संपूर्ण यशाचं श्रेय आमचे मुख्याध्यापक आणि त्यांचे सहकारी शिक्षक यांना मी देतो.
पंडित दीनदयाल बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचालित स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय देऊळगावराजा तथा मराठी उच्च प्राथमिक शाळा देऊळगावराजा ही शाळा सुरू होऊन जवळपास सतरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या शाळेमध्ये जवळपास बालक मंदिरापासून तर इयत्ता दहावीपर्यंतचे वर्ग सुरू आहेत.
प्रत्येक वर्षी पटसंख्या ही वाढत जाऊन आज रोजीची पटसंख्या या शाळेची एक हजार पन्नास इतकी आहे. तर इयत्ता पहिलीपासून तर दहावीपर्यंत जो या शाळेतील कर्मचारी आहे, म्हणजे जो शिक्षक स्टाफ आहे, तो सर्वतोपरी प्रयत्न करतो आणि विद्यार्थी जास्तीत जास्त कसे घडतील यासाठी नेहमीच प्रयत्न सर्व शिक्षकांचे या शाळेतील राहिलेले आहेत. विविध स्पर्धा परीक्षा राबवल्या जातात. त्या स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा या शाळेतील विद्यार्थी म्हणजे फार मोठ्या संख्येने भाग घेऊन आपलं यश संपादन करण्याचा प्रयत्न करतात. वेळोवेळी त्यांना शाळेतील सर्व शिक्षक मार्गदर्शन करतात. त्याचप्रमाणे आमची जी दहावीची जी बॅच आहे ती दोन हजार नऊपासून पहिली दोन हजार नऊला पहिली बॅच सुरू झाली. त्या प्रत्येक बॅचपासून तर आजपर्यंत प्रत्येक वर्षी कमीत कमी दहा ते पं पंधरा विद्यार्थी हे नव्वदच्या वर मार्क्स घेऊन गुणवंत होतात. आणि त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा हर्ष श्रीकृष्ण चेके हा विद्यार्थी अठ्ठ्याण्णव पॉईंट सात टक्के गुण मिळवून तालुक्यातून प्रथम आलेला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे, परंतु आमच्या शाळेमध्ये येणारे सर्वच स्तरातील विद्यार्थी आहेत. त्यामुळे आम्ही सर्वतोपरी प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष देऊन जास्तीत जास्त प्रयत्न करून आम्ही विद्यार्थी कसा घडेल याकडेच काळजीपूर्वक लक्ष देतो. आणि ह्या शिक्षक प्रयत्न ज्यावेळेला करतात त्यावेळेला या शिक्षकांच्या प्रयत्नांच्या मागे त्यांना म्हणजे काय म्हणतात त्याला आपण म्हणजे पाठ थोपटण्याचं काम हे आमची संस्था, संस्थेतील सर्व पदाधिकारी हे करतात. आणि म्हणून एक म्हणजे एकजुटीनं कामाचा अनुभव हा आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांना येतो. त्यामुळे आम्ही सुद्धा या ठिकाणी आनंदाने काम करतो आणि विद्यार्थी जास्तीत जास्त कसे घडतील.
श्रीकृष्ण चेके, इयत्ता दहावीचा विद्यार्थी. यावर्षी मी इयत्ता दहावी स्वामी विवेकानंद हायस्कूल देऊळगाव राजा येथून संपूर्ण केली. त्यामध्ये मला अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ गुण मिळाले. या माझ्या यशामागे स्वामी विवेकानंद शाळेतील अनुभवी शिक्षकवृंद यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी करून घेतलेल्या कठोर परिश्रमामुळेच मला हे यश साध्य करणे शक्य झाले. त्यांनी उन्हाळ्यामध्ये सुद्धा अतिरिक्त शिकवणी घेऊन घरी विश्रांती न घेता कठोर परिश्रम केले, त्यामुळेच हे यश साध्य झाले. मला अकरावी व बारावीसाठी मी मेडिकल लाईन सिलेक्ट करून M B B S doctor बनण्याची इच्छा मनी धरतो आणि ती डिग्री मिळवून मी समाजसेवा क करू इच्छितो.
देखणं रूप म्हणजे हे स्वामी विवेकानंद विद्यालय. या विद्यालयाची जर पार्श्वभूमी पाहाय पाहायची असेल तर या विद्यालयातील डॉक्टर शिंदे, डॉक्टर रामदास शिंदे यांनी गेल्या सोळा वर्षापूर्वी आपल्या नऊ मित्रांसह हे शैक्षणिक क्षेत्रामधलं एक पाऊल उचललं आणि त्यांनी त्या नऊ मित्रांनी तेरा विद्यार्थ्यांवर सोळा वर्षापूर्वी एक छोटंसं रोपटं लावलं होतं आणि त्या रोपटाचा आज वटवृक्ष झालेला आहे. आणि या वटवृक्षाचे आज दहाव्या वर्गामध्ये दहा विद्यार्थी नव्वद पर्सेंटच्या वर आलेले आणि यातला पहिला विद्यार्थी जर घेतला तर हर्ष चेके हा सत्त्याण्णव पॉईंट साठ गुणवत्ता घेऊन पास झालेला आहे आणि याचं सर्व श्रेय या शाळेचे, या विद्यालयाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास शिंदे आणि त्यांचा मित्रपरिवार यांना जातो. एवढंच नव्हं तर डॉक्टर शिंदे यांचे राजकीय सामाजिक क्षेत्रातील योगदान हे उल्लेखनीय आहेच आणि याबरोबर या शैक्षणिक क्षेत्रात गेल्या नऊ वर्षापासून त्यांच्या दहाव्या वर्गाचा निकाल हा ब्याण्णव पर्सेंट पंच्याण्णव पर्सेंटच्या कधीही खाली आलेला नाही, हे विशेष. आणि दुसरं सांगायचं जर झालं तर त्यांच्या धर्मपत्नी सौ सुनीता शिंदे या देखील नगराध्यक्ष म्हणून या बालाजी नगरीच्या प्रथम नागरिक बहुमताने, जनतेच्या विश्वासाने, जनतेने दिलेल्या अमू बहुमूल्य मताधिकांनी निवडून आलेले आहेत. आणि आज देऊळगाव राजा शहरात देखील त्या डॉक्टर रामदास शिंदे आणि सौ सुनीता शिंदे यांनी योगाचं मोलदान, योगा मौल्यवान असं योगदान ते देत आहे आणि शहराला शे सेवा देण्याचं कार्य ते करीत आहे. यांच्या या कार्याची सर्व शहरवासियांनी म्हणजे कौतुक केलेलं आहे. म्हणून आवर्जून सांगावं असं वाटतं, छोट्याशा रोपट्याचं आज हा झालेला वटवृक्ष आहे आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे बहुमूल्य योगदान एखाद्या देवत्व असणाऱ्या माणसालाच मिळतोय आणि तो म्हणजे डॉक्टर रामदास शिंदे.
प्रतिनिधी Sushma Raut, N T V news.